नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील कोडोली सुमारे 60,000 लोकसंख्या असलेलं एक मोठं गाव. गावामध्ये कचरा संकलनासाठी आधुनिक यंत्रणा असून काही नागरिक रस्त्यावर खुलेआम कचरा टाकत आहेत. ग्रामपंचायतीने यावर उपाय म्हणून घंटागाडी, स्पीकरवरून आवाहन आणि कठोर कारवाई अशी त्रिसूत्री राबवली आहे. याही पुढे जात आता ग्रामपंचायत उतरली आहे थेट गांधीगिरीवर. उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे, ग्रामसेवक जयवंत चव्हाण पाटील आणि सदस्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांना गुलाबपुष्प देत कृपया सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकू नये असं विनम्र आवाहन केलं. गांधीगिरीची शिस्तबद्ध मोहीम गावात सकारात्मक जनजागृती घडवत आहे. घंटागाडी आल्यानंतर ओला आणि सुका कचरा वेगळा करून घ्या, हेच आहे कोडोलीच्या नव्या उपक्रमाचं सार. कचरा ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी आपणच पाळायला हवी, असं मत उपसरपंच डॉक्टर प्रशांत जमणे यांनी व्यक्त केलं. गांधीगिरीच्या माध्यमातून जनजागृती आणि स्वच्छतेसाठी कोडोली ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम निश्चितच इतरांसाठी आदर्श ठरेल.
कोडोली ग्रामपंचायतीतर्फे एक अभिनव उपक्रम आम्ही आज करत आहे. कोडोली गावातील घनकचऱ्याची समस्या दिवसेंदिवस जटिल होत चालली आहे आणि नागरिकांना वेगवेगळ्या रोगराईला व आजारांना सामोरं जावं लागत आहे. त्यातून आपला भाग, आपला परिसर स्वच्छ राहण्यासाठी कोडोली ग्रामपंचायततर्फे आम्ही ज्या ज्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य जास्त आहे त्या ठिकाणच्या लोकांना गांधीगिरीने फूल देऊन आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी आवाहन करत आहे. कोडोली ग्रामपंचायततर्फे दररोज एक दिवस आड कचऱ्याची गाडी प्रत्येक ठिकाणी येत आहे. ज्या ठिकाणी कचऱ्याची गाडी येण्यास विलंब लागतो किंवा गाडी येत नाही, अशावेळी नागरिकांनी आपला कचरा, ओला व सुका कचरा आपापल्या बकेटमध्ये ठेवून गाडी ज्यावेळी येईल त्यामध्ये टाकण्याचा आहे किंवा गाडी येत नसेल तर त्या त्या प्रभागातील आपल्या ग्रामपंचायत सदस्यांना किंवा ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांना फोनद्वारे किंवा वेळोवेळी माहिती द्यावी आणि कचरा इतरत्र न टाकता आणि रोगराईला आमंत्रण न देता योग्य रीतीनं आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी, आपलं गाव स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही ग्रामपंचायततर्फे कळकळीची विनंती करत आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.